नमस्कार, मी गिरीश गायकवाड एक शून्य शून्य सावधान महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. दोन दिवसांपूर्वी मुंबई टिकटॉक गर्लनं घरातील टॉयलेटमध्ये आत्महत्या केली होती. पालक वर्गात दहशत माजली असताना मुंबईच्या वेशीवर आणखी एक धक्कादायक प्रकार घडला. त्या महिलेचा पती गावी गेला होता. घरात ती किचनमध्ये जेवण करत होती आणि गार्डनमध्ये मुलगा नायलॉनची रस्सी शोधत होता. लोखंडी खांब्याला त्यानं रस्सी बांधली आणि यानंतर जे काही घडलं ते कल्पनेपलीकडचं होतं. या प्रकरणाला वेगळं वळण तेव्हा लागलं जेव्हा या मुलाची नोटबुक पोलिसांनी पाहिली, कारण यात पोलिसांना चित्र विचित्र ड्रॉइंग सापडले. जेव्हा याचा अर्थ पोलिसांना समजला त्यांच्या पायाखालची वाळू सरकली. काय आहे तेरा वर्षीय शाळकरी मुलाच्या आत्महत्येचं हे न उलगडलेलं कोडं? पहा हा स्पेशल रिपोर्ट, ड्रॉइंग वाली आत्महत्या. तेरा वर्षीय मुलाची दहा दिवसांपूर्वी आत्महत्येची प्लॅनिंग. नोटबुकमध्ये पंखा, रस्सी आणि गळफासाचं चित्र. आत्महत्येची ड्रॉइंग करून मुलाची एक्झिट. खेळण्याच्या गार्डनमध्ये लावला गळफास. शाळेत शिक्षकांचं मुलांवर दुर्लक्ष. पालकांनो, मुलांना जपा, समाजात विकृतीचं थैमान. ही दृश्य पहा. गार्डनमध्ये पडलेली ही चप्पल, ही नायलॉनची दोरी, हा लोखंडी रॉड इथे तेरा वर्षीय शाळकरी मुलानं घेतलेल्या आत्महत्येचे मूक साक्षीदार ठरले आहेत. दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार एकोणीस, वेळ रात्री साडेनऊ वाजता, ठिकाण रश्मी रेसिडेन्सी, नालासोपारा. फोटो पहा. हा आहे तेरा वर्षीय हुजैफा असगर अली नागोरी. आता तो या जगात नाहीये. याच सोसायटीच्या याच गार्डनमधील पुलअप्स या व्यायामाच्या साहित्याला त्यानं दृश्यातील याच नायलॉन दोरीनं गळफास लावला आणि जगाचा कायमचा निरोप घेतला. रात्री साडेनऊ ते दहाच्या सुमारास जेव्हा मुलाला गळफास लावताना सोसायटीच्या लोकांनी पाहिलं तेव्हा त्यांनी तातडीनं धाव घेतली आणि मुलाला खाली उतरवलं, रुग्णालयात पाठवलं. पोलिसांना पाचारण करण्यात आलं, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता, कारण हुजैफाची प्राणज्योत मालवली आणि त्याच्या घरच्यांवर दुःखांचा डोंगर कोसळला.
नालासोपाऱ्यामध्ये तेरा वर्षाच्या मुलानं आपल्या सोसायटीच्या गार्डनमध्येच नायलॉन दोरीनं गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. ज्या ठिकाणी त्या मुलानं आत्महत्या केली त्या घटनास्थळावरती मी उभा आहे. आपण जर बघितलात तर ही जी पूर्णपणे नालासोपारा वसंतनगरी परिसरामधली ही रश्मी गार्डन रेसिडेन्सी ही मोठी हाय प्रोफाईल सोसायटी आहे आणि या सोसायटीच्या मधोमध एक गार्डन आहे, ज्या गार्डनचं हे जे पुलअप्स आहे याच पुलअप्सला रात्री साडेनऊ ते दहाच्या सुमारामध्ये ते या तेरा वर्षाच्या मुलानं या ठिकाणी आत्महत्या केलेली होती गळफास घेऊन.
तुळिंज पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला तेव्हा हुझेफाची एक नोटबुक त्यांच्या हाती लागली. यात काही चित्र पोलिसांना दिसली ज्यांना पाहून त्यांना धक्का बसलाय. हुझेफा सेंट विद्या मंदिर या शाळेत आठवीत शिकत होता. घरात आईसोबत एकटाच राहायचा. वडील गावी राहतात. त्याच्या वहीच्या पानावर काही चित्र आणि लिखाण करण्यात आलं होतं. यावरून हुझेफा हा आत्महत्या करण्याचा प्रयत्न गेल्या अनेक दिवसांपासून करत असल्याचं निष्पन्न होत आहे.
अ, त्याचं वय आहे तेरा वर्ष. कारण अद्याप कळलेलं नाही आहे, तपास चालू आहे. एक ऑरेंज कलरची नायलॉनची रस्सी आहे, ती एक पुलअप्स मारण्याचं जो हे अ, खेळण्याचं साहित्य, त्याला त्यांनी ते गळफास लावून आत्महत्या केलेली आहे.
चित्र जरा निरखून पहा. यात एक पंखा आणि त्याला एक रस्सी लटकलेली दिसते. त्यामुळे हुझेफानं सुरुवातीला घरातील पंख्याला गळफास घेण्याचं ठरवलं होतं का असा प्रश्न उपस्थित होतोय. सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे नोटबुकच्या पानांवर नाईन थर्टी पी एम आणि ए विंग असाही उल्लेख आहे. मंगळवारी वहीत लिहिल्याप्रमाणे हुझेफा गार्डनमध्ये आला. त्याने साडेनऊ ते दहाच्या सुमारास ए विंग समोरच आत्महत्या केली. त्यामुळे लहानग्या हुझेफानं अखेर ड्रॉइंग करून आत्महत्या का केली असा प्रश्न अद्यापही अनुत्तरितच आहे. त्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. हुझेफा घराबाहेर पडला तेव्हा पालक काय करत होते? हुझेफाची नोटबुक त्याच्या शिक्षकांनी तपासली का नाही? हुझेफाला आत्महत्येपासून कोणी रोखलं का नाही? कोण आहे हुझेफाच्या आत्महत्येत जबाबदार?
रश्मी रेसिडेन्सीमध्ये राहणारा एक अ, हुझेफा असगर अली नागोरी नावाचा एक च- तेरा वर्षाचा मुलगा आहे. त्यांनी खेळण्याच्या गार्डनमध्ये गळफास लावून आत्महत्या केल्याची आम्हाला खबर प्राप्त झाली आहे. तपास चालू आहे त्याच्यामध्ये, का आत्महत्येचं कारण अजून काही निष्पन्न झालेलं नाही.
घडल्या घटनेनंतर परिसरात स्मशान शांतता पसरली आहे. पालक वर्गात दहशत माजली आहे. प्रकरण हाय प्रोफाईल असल्यानं कुणीही बोलण्यास तयार नाहीये. पण हुझेफाची आत्महत्या म्हणजे सर्व पालकांसाठी एक प्रकारची धोक्याची घंटाच आहे. पाल्यांवर लक्ष न ठेवल्यास, त्यांच्याशी संवाद न साधल्यास त्यांच्या बालमनावर किती खोलवर परिणाम होतात, ते कोणतं पाऊल उचलू शकतात याचंच हे भयंकर वास्तव उजेडात आलंय, ज्याची प्रत्येक पालकानं वेळीच दखल घेणं काळाची गरज आहे. Vijay Gaikwad, T V nine Marathi, Nalasopara.